राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संतोष फकीरा सरोदे यांना उत्तम गुलाबराव कामठे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. संतोष सरोदे हे चांगले व्यक्तिमत्व असलेले, साधे आणि लोकांचे खरे काम करणारे माणूस आहे. त्यांना चांगल्या पदावर संधी दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आभार, असे गुलाबराव कामठे यांनी म्हटलंय. ते म्हणाले, संतोष सरोदेसारखा उमेदवार निवडून आला तर फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेसाठी निश्चितच विकास होईल. महिलांनीही या निवडीसाठी सकारात्मक प्रतिक्रिया दिली असून संतोष सरोदे यांच्या नेतृत्वात नगर परिषदेचा विकास होईल अशी आशा व्यक्त केली आहे.
मतदाराची भूमिका काय असावी येणाऱ्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर निवडणूक 2025? खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव या फुरसुंगी उरुळी गावामध्ये आता सुरू आहे. निवडणूक रणधुमाळी चालू असताना फुरसुंगी गावातून नगराध्यक्षपदासाठी आमचे बालमित्र, वर्गमित्र संतोषजी सरोदे या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. खऱ्या अर्थाने एक चांगला माणूस, एक मनमिळाऊ माणूस, कुठल्याही जातीचा गंध नसलेला. आपण पाहत असतो की ह्या समाजामध्ये आम्ही समाजाचं काम करत असताना आजवर अनेक समाजाशी आमचा प्रसंग येत असतो, अनेकांचे आमचे भेट होत असते, गाठभेट होत असते आमच्या. अशा वेळेस प्रामुख्याने आपण जाती सलोखा पाहिला तर फार खोलदरी निर्माण झाली जाती सलोख्यामध्ये. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, त्यामध्ये राजकारण करणं किंवा समाजामध्ये तेढ लावून आकड्यासारख्या अनेक खोटे गुन्हे दाखल करणं, असे अनेक प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पोलीस स्टेशनला गेलो तर अनेक पोलीस चौक्यांमधून अशा प्रकारचे खोटे गुन्हे जाणीवपूर्वक समाजात तेढ निर्माण करण्यासाठी किंवा राजकीय सुडासाठी खऱ्या अर्थाने घेतल्या जातात. पण त्यालाच एक अपवाद असं एक व्यक्तिमत्व म्हणजे संतोष सरोदे. खऱ्या अर्थाने आमचा बालमित्र असल्यामुळे आणि आमचा वर्गमित्र असल्यामुळे त्याला आज जी संधी मिळाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, खरंच एक चांगल्या माणसाला एका चांगल्या पदावरती विराजमान होण्यासाठी खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेलं ही भूमिका स्वागतार्ह आहे. मी त्याचं आपण स्वागत करतो या ठिकाणी त्या त्या स्वागत त्या भूमिकेचं. कारण संतोषसारखा एक प्रामाणिक, कष्टाळू, अगदी लहानपणी त्याला पाहिलेलं आहे की घरची पार्श्वभूमी अत्यंत हालाकीची, अशा हालाकीच्या पार्श्वभूमी त्यांनी आम्हीच एकत्र शालेय जीवनात अनेक प्रसंग आम्ही एकत्र अनुभवले आहेत. अनेक वेळा त्यांच्या घरी आणण्याचा, लहानपणी खेळण्याचा अनेक आमचा अनुभव आम्हाला खऱ्या अर्थाने आलेला आहे. आणि सदर आमची एक सन 1998ची बॅच येता दहावीची, या दहावीच्या संपूर्ण बॅचची देखील जे आमचे विद्यार्थी मित्र आहेत आमच्या माझे, त्या सर्व मित्रांच्या वतीने देखील संतोषला खऱ्या अर्थाने पाठिंबा आहे. संतोषसारखा एक चांगला गुणवान माणूस नगराध्यक्षपदासाठी फुरसुंगी गावाला मिळाला आहे. आणि फुरसुंगी आणि उरुळी गावात, दोन्ही गावात एक माणसामध्ये एक चर्चा विषय आहे किंवा संतोषला जर संधी दिली तर संतोष सरोदे निश्चित चांगलं काम करू शकेल आणि सगळ्यांना एकत्र घेऊन एक दिलानं एक मतानं निश्चित संतोष सगळ्यांना पुढं घेऊन जाऊ शकतो. ही सगळ्या ग्रामस्थांना एक खात्री आहे. कारण जे फुरसुंगीचे ग्रामस्थ आहेत, फुरसुंगी उरुळीचे ग्रामस्थ आहेत, उरुळी ग्रामस्थांनी जर त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही उमेदवार नगराध्यक्षपदासाठी, त्यांचं देखील त्यांचं स्वागतच आहे उरुळी ग्रामस्थांचं. तिथून तर त्यांना उमेदवार कुठलाच नाही, परंतु संतोष हा उमेदवार खऱ्या अर्थानं एक चांगला सुसंस्कारी, चांगल्या लोकांच्यात उठणारा बसणारा आणि सर्वांमध्ये मिसळणारा. पाणी कसं असतं, पाणी कुठल्या रंगात गेलं तर त्या रंगाचं पाणी ते हे केलं जातं. त्यासारखा पाण्यासारखा स्वच्छ मनाचा असा एक सच्चा कार्यकर्ता संतोष असल्यामुळं संतोषला जी संधी दिली नगराध्यक्ष पदासाठी आमच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे. आणि संतोषसारखा व्यक्ती जर त्या पदावरती विराजमान झाला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये फुरसुंगी नगर परिषदेमध्ये चांगल्या प्रकारचा विकास निश्चितच होईलच, ह्यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि संतोषसारखी लोकच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी निवडून गेली पाहिजे. उगाचच भ्रष्टाचाराने हात बरबटलेली लोकं त्या ठिकाणी गेली किंवा घराणेशाहीची लोकं त्या ठिकाणी गेली. आपण तर राजकारणात पाहतोय सगळेजण, प्रत्येक ठिकाणी राजकारण किंवा घराणेशाही चालू आहे. त्यांचाच मुलगा, त्यांचीच बायको, त्यांचीच सून, त्यांचा नातू, इतरांना मात्र संधी नाही. पण संतोषसारख्या एक चांगल्या उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेसने निश्चित चांगली संधी दिली आहे. आणि संतोषसारखा उमेदवार निश्चित त्या ठिकाणी जर गेला तर चांगल्या प्रकारे फुरसुंगी गावची नगर परिषदेची सर्वसामान्य जनतेची चांगली सेवा संतोष निश्चित करू शकतो. यात काय कुठल्याच प्रकारच्या फुरसुंगी आणि उळदेवाच्या ग्रामस्थांनी त्यांच्या मनामध्ये हा आज तुम्ही जनमानसाचा गेला, तुम्ही मला माझ्या केला या ठिकाणी प्रश्न विचारला आहे की तुम्ही संतोष बाबतीत सांगा, तर सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये संतोष सरोदे एकच नाव हे निश्चित कोरलं गेलं आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ता कोणाची येईल मी आज सांगू शकत नाही, परंतु नगराध्यक्षपद संतोष सरोदे असतील एवढं मला छातीत ठोकून सांगू शकतो. कारण का, कारण ते संतोषने आजवर केलेलं काम आणि संतोषचा जो स्वभाव आहे मूळचा सगळ्यांशी हसून खेळून राहणं, मिसळून राहणं, हा त्यांनी जुने आज पण जे जुनं काम केलं आहे त्या त्या कामाच्या खऱ्या अर्थाने आज ही पावती आहे. आणि त्या पावती स्वरूपात आज संतोषला ही आज संतोष सरोदे संधी मिळाली आहे नगरपदासाठी. आज अनेक नेते, अनेक लोक या स्पर्धेमध्ये आहेत, जवळजवळ 8-9 उमेदवार आहेत जवळ माझ्या माहितीप्रमाणे नगराध्यक्ष पदासाठी. परंतु या सर्व उमेदवारापैकी संतोष हा एकमेव असा व्यक्तिमत्व आहे की तो ह्या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे आणि त्याला एक चांगल्या प्रकारचं वलय तयार आहे. मित्र परिवार चांगला, त्यावर चांगला असतो, तो चांगल्या लोकात उठतो बसतो आणि ते संगत चांगली आहे आणि चांगल्या लोकांसंगतीच जीवनात सोनं होतं हे देखील खरं आहे. म्हणून संतोषसारखी माणसं स्वच्छ मनाची, स्वच्छ विचारांची, स्वच्छ कारभाराची जर नवीन येणाऱ्या नवीन नगर परिषदेमध्ये गेली, कारण नगर परिषद ही नवीन आमच्या गावासाठी नवीन आहे, पहिल्यांदाच ही पहिल्यांदा निवडणूक होऊ घातलेली आहे दोन्ही गावामधून आणि ह्या दोन्ही नवीन गावांसाठी एक नवीन चेहरा दिलेला आहे नगराध्यक्षासाठी. आणि असा चेहरा जर निवडून आला भविष्यात, आणि जनतेला मी आवाहन करेन या ठिकाणी की बाबा चांगला आपण अनेकांचा आता पाहतोय आपण राजकारणामध्ये सध्या काय चाललं आहे, प्रत्येक प्रभागामध्ये काय चालू आहे या प्रत्येकाला माहिती आहे. परंतु संतोषसारखा एक चांगल्या घरातील होतकरू तरुण जर आपण त्याला संधी दिलीत, इतर कोणालाही संधी न देता बाकीच्यांची तुम्ही पार्श्वभूमी पाहावी, इतर उमेदवारांची काय कुठली पार्श्वभूमी आहे, कशी पार्श्वभूमी आहे, त्यांचा काय आहे नक्की. तसं संतोषचा कुठंही संतोषच्या ह्याच्यावरती कसल्याही प्रकारचा डाग नाही आहे.
एक स्वच्छ प्रवृत्तीचा माणूस आहे, निशंक असलेला, कसल्याही प्रकारचा डाग नसलेला. म्हणून अशा माणसाला जर आपण संधी दिली तर निश्चित संतोषसारखा माणूस या फुरसुंगी आणि उरुळी देवाच्या नगर परिषद सोनं केल्याशिवाय राहणार नाही, मला असं वैयक्तिक वाटते. आणि म्हणून मी ठामपणे सांगू शकतो की संतोष भाऊसारख्या माणसाला जर आपण संधी दिली तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे काम करता येईल आणि चांगली लोकं जर या ठिकाणी निवडून गेली तर कुठं आपला चांगला विचार होईल. म्हणून हे दोन्ही उरुळी फुरसुंगी ग्रामस्थांना आणि सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की आपण सर्वांनी बाबा चांगल्या माणसाला नगराध्यक्षपदावरती निश्चित विराजमान करावं, कारण चांगली माणसं जर निवडून आली तरच आपण काहीतरी करू शकतो किंवा चांगला विकास आपल्या भागातून होऊ शकतो. त्यामुळं आपण निश्चित आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी त्या चांगल्या माणसांना या ठिकाणी निवडून द्यावं आणि चांगली माणसं जर गेली तरच गावचा विकास होऊ शकतो, अन्यथा गाव बाकास व्हायला काहीच वेळ लागणार नाही असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलनी जी आज ही मुलाखत छोट्यासोबत घेतली त्यांचं मी या ठिकाणी आव्हान धन्यवाद देतो. त्यांनाही विनंती करतो की आपल्या प्रसार माध्यमातून संतोषभाऊसारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सर्व जनतेपर्यंत पोहोचवावं आणि संतोषभाऊच्या पाठीमागं मतदान रूपी आशीर्वाद सर्वांनी भरभरून द्यावे. आणि मी पुनश्च एकदा आमची सन 1998ची दहावीची इयत्ता दहावीची बॅच, त्या दहावीच्या बॅचच्या संपूर्ण मित्र परिवाराच्या वतीनं संतोषभाऊंच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.